Bombay High Court मध्ये अजून एका नवीन पदाची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. तर पाहूया चला ती कोणत्या पदाची जाहिरात आहे आणि जागा किती आहेत आणि फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, तसेच शॉर्टलिस्ट मेथड आहे का, सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, Application are invited online from candidates who fulfill eligibility criteria on the date of publication of this advertisement. म्हणजे जे काय विद्यार्थी पात्र आहे त्यांच्याकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. तर पुढे पहा या ठिकाणी जागा किती आहेत पाहू शकता आपण. For preparing a select list eight and wait list दोन, म्हणजेच या ठिकाणी टोटल एकूण दहा पदांची ही जाहिरात असणार आहे आणि ह्या पदाचं नाव आहे junior translator and interpreter for Marathi language. तर मराठी लँग्वेजसाठी या ठिकाणी काय पाहिजे तर ज्युनियर ट्रान्सलेटर या ठिकाणी पाहिजे. तर त्या पदाची ही जाहिरात असणार आहे आणि अतिशय महत्त्वाची जाहिरात आहे मित्रांनो, कारण मराठी ही सर्वांनाच येते, ट्रान्सलेट करता येते, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यामुळे ही जाहिरात देखील तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तर पुढे पाहू शकता या ठिकाणी पेमेंट्स किती असणार आहे. पहा या ठिकाणी पेमेंट्स पाहू शकता तुम्ही एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे प्लस त्याच्यामध्ये पूर्ण अलाउन्स असतील नियमानुसार. ओके, त्याच्यानंतर रिझर्वेशन आहे का, तर आहे. पहा या ठिकाणी काय सांगण्यात आलेले, there shall be reservation four percent four percent post one post for person with disabilities. जे काय डिसॅबिलिटीज असणार आहेत व्यक्ती त्यांच्यासाठी चार टक्के जागा ह्या ठिकाणी शिल्लक राहणार आहे. या ठिकाणी एज लिमिट पाहू शकता तुम्ही किती आहे पहा, मिनिमम आणि मॅक्झिमम अठरा ते अडतीस जनरल ओपन कॅटेगरीसाठी आणि कास्टसाठी अठरा ते त्रेचाळीस. आणि तसेच या ठिकाणी जे काही गव्हर्नमेंट सर्वंट असतील कुठले तर पहा फॉर हायकोर्ट, त्याच्यानंतर government employees applying through a proper channels असतील तर या ठिकाणी त्यांना एजची काही लिमिट या ठिकाणी असणार नाही. तर पुढे पाहूया या ठिकाणी पहा क्वालिफिकेशन काय असणार आहे. पहा मित्रांनो, candidates should be hold degree degree पाहिजे from recognise university in language. कशामध्ये डिग्री पाहिजे तर जे काय तुमची डिग्री आहे त्या डिग्रीमध्ये तुमचे विषय असणं अत्यंत आवश्यक आहे. पहा या ठिकाणी इंग्लिश आणि Marathi. Preference will be given to candidates who are holders of a degree in law from recognise university. ज्या विद्यार्थ्याकडे लॉची डिग्री असेल त्यांना या ठिकाणी प्रेफरन्स देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, candidates should be proficient in English and Marathi and at least any of the following. जो काय कॅन्डिडेट्स असेल त्या कॅन्डिडेट्सला इंग्लिश आणि मराठी येणे आवश्यक आहे. तसेच खाली जे काय दोन लँग्वेज आहे हिंदी किंवा कोकणी त्यापैकी एक येणे अत्यंत आवश्यक आहे. तर पुढे पहा या ठिकाणी अजून काय सांगण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी एम एस I T सर्टिफिकेटचा उल्लेख, M S I T certificate असणं अत्यंत आवश्यक आहे किंवा कंपल्सरी आहे. त्यानंतर पुढे पाहू शकता मित्रांनो एक्झाम पॅटर्न काय असणार आहे. टोटल पहा या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्ट शंभर मार्काची या ठिकाणी असणार आहे. तर यामध्ये सिलेबस आहे इंग्लिश ग्रामर तीस मार्काचा, एस ए वीस मार्काचं, लेटर रायटिंग दहा मार्काचं. त्याच्यानंतर ट्रान्सलेशन फ्रॉम इंग्लिश टू मराठीमध्ये करायचं आहे किंवा हिंदी किंवा कोकणीमध्ये करायचं आहे, त्याला आहे चाळीस मार्क. अशा पद्धतीनं टोटल सिलेबस असणार आहे शंभर मार्काचा आणि त्यामध्ये जे काही इंटरव्ह्यू असणार आहे ते मित्रांनो ते असणार आहे वीस मार्काचं, म्हणजे टोटल जी परीक्षा असणार आहे तुमची एकशे वीस मार्काची या ठिकाणी असणार आहे.
जे काय शॉर्टलिस्ट लागणार आहे का? तर हो मित्रांनो, ह्या ठिकाणी पहा, शॉर्टलिस्ट लागणार आहे. काय सांगण्यात आलेले आहे? The screening test will be held in Mumbai. फक्त एक लक्षात घ्या, मुंबईमध्येच ही परीक्षा होणार, अदर ठिकाणी होणार नाही. The time table for screening test of the shortlist candidates will be display official website. जे काय बॉम्बे हायकोर्टाची वेबसाईट आहे, जे काय विद्यार्थी शॉर्टलिस्ट होतील त्यांना त्यांचा वेळ आणि ठिकाण त्या ठिकाणी कळवण्यात येईल, परंतु सेंटर हा केवळ मुंबईमध्येच असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही नवीन जाहिरात आलेली आहे. तर तुम्ही देखील या ठिकाणी जर पात्र असाल तर हा फॉर्म भरू शकता आणि तुम्हाला जर पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ही पी डी एफ तुम्ही घेऊ शकता.